वाघरूळ सर्कल एका आठवड्यात अतिवृष्टीमध्ये घ्यावा, वंचित बहुजन आघाडीची मागणी. विविध मागण्यांसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. जालना जिल्ह्यात ढगफुटी पाऊस झाल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. मात्र कृषी विभाग प्रशासनाने एसी कॅबिनमध्ये बसून वाघरूळ सर्कल यामध्ये ढगफुटी झाल्या नसल्याचा अंदाज वर्तविल्याने वंचित बहुजन आघाडीने आक्रमक भूमिका घेत जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. एक आठवड्यात वाघरूळ सर्कल अतिवृष्टीमध्ये घ्यावा अशी मागणी वंचित बहुजन आघाडीचे विजय लहाने यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. वाघरूळ सर्कलमध्ये तीन वर्षापासून शेतकऱ्यांना पीक विमा नाही. मागील दोन वेळचा अतिवृष्टी अनुदान भेटला नाही, असे यावेळी बोलताना वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी म्हटले. तर एका आठवड्यात आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोठं आंदोलन करणार असल्याचा इशारा लहाने यांनी दिला.
काय प्रश्न आहे आणि कसा प्रतिसाद आहे प्रशासनाचा?
आज आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने वाघरा सर्कलच्या संदर्भामध्ये या ठिकाणावर आम्ही मागील तीन वर्षापासून आम्ही या ठिकाणावर निवेदनामार्फत संघर्ष करत आहे आणि तीन वर्षापासून आम्ही निवेदन देत आहे. आतापर्यंत शेतकऱ्याला पहिली गोष्ट तर ते पीक विमा आला नाही, मागच्या वर्षाचा अतिवृष्टी आलं, त्याच्या मागच्या वर्षाचा अतिवृष्टी आला नाही आणि आता एवढी मोठी ढगफुटी झाली असताना त्या आणेवारीमध्ये वाघरा सर्कलमध्ये आमच्या वाघरा सर्कल ते आमच्या इथं जे माळेगावला वाघरा सर्कलमध्ये माळेगावला एक तो खंबा मोठा उभा केलेला आहे याचा यंत्राचा, म्हणजे हवामान खात्यात तो खंबा बंद पडलेला आहे आणि त्या खांब्याच्या अंदाजानं आमच्या वाघरूळ सर्कलमध्ये पाणी कमी पडला, ढगफुटी झाली नाही असं त्यांनी इथं बसल्या बसल्या कॅबिनमध्ये एसी कॅबिनमध्ये बसून कृषी अधिकाऱ्याने आणि यांनी या ठिकाणी एवढा मोठा आमचा शेतकऱ्याच्या तोंडाला पाला पुसण्याचं काम ते त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याचा आम्ही सगळे सर्वप्रथम वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध करण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. आम्ही त्याला आठ दिवसाचे अल्टिमेटर दिलेलं आहे. आठ दिवसामध्ये त्यांनी ताबडतोब हे आमचं वाघरा सरकार अतिवृष्टीमध्ये घ्यावा आणि आम्हाला मागच्या तीन वर्षापासून ज्या अतिवृष्टी आमची अतिवृष्टी झाली आहे आणि ती आमची थकबाकी आहे ती तात्काळ आम्हाला अदा करावा, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही संपूर्ण वाघरा सरकारमध्ये शेतकरी व लेकरा बाळासोबत आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार आहे. आम्ही आठ दिवसात अल्टिमेटर दिलेलं आहे. त्याच्यानंतर जो तो खंबा माळेगावला उभा आहे तो खंबा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही दोन ते तीन दिवसामध्ये पाडल्याशिवाय राहणार नाही, कारण तो बंद पडलेला खंबा आहे, त्याचा बी आम्ही निषेध करतो. या हवामान खातं इथं लोकांना छुत्या मारत आहे, घुमवत आहे. आम्ही आता दीड तासापासून कलेक्टरच्या वेटिंगमध्ये होतो. आम्हाला अप्पर जिल्हाधिकाऱ्याकडे जायचं सांगितलं होतं तिथल्या कर्मचाऱ्याने, आम्ही गेलो नाही. आम्ही दरवाजाला आम्ही कोणताही गुन्हा दाखल झाला हरकत नाही, आम्ही त्यांना सांगितलं ना आम्हाला फक्त कलेक्टर मॅडमला भेटायचं आहे, कारण की आम्ही वारंवार निवेदन देतो आणि खालच्या अधिकाऱ्यांनी त्याची काही दखल घेतल्या जात नाही. कोणत्याही निवेदनाची जिल्हाधिकाऱ्यामार्फत दखल घेतली गेली पाहिजे, नाही तर तो कागद आला आणि बाजूला टपालमध्ये पडला असं व्हायला नाही पाहिजे. आम्ही या कागदचा जो आमच्या वंचित बहुजन आघाडीचा लेटर पॅड आहे याचा आम्ही पाठपुरावा करणार आहे. आम्ही परत तीन दिवसानंतर आम्ही या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे संपूर्ण कार्यकर्ते येणार, त्याला प्रश्न विचारणार, अन्यथा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करणार.